सोलापुरात बंदी असूनही गुटखा मावा बेफाम, प्रशासनाची अनाकालीन शांतता. याबाबत अधिक माहिती अशी की, महाराष्ट्र शासनाने गुटखा, पान मसाला व सुगंधी तंबाखू मिश्रित मावा यावर कठोर बंदी घातलेली असताना सोलापूर शहरात मात्र हे प्रतिबंधित पदार्थ सर्रासपणे, उघडपणे आणि बिनधास्त विकली जात असल्याचे वास्तव वारंवार समोर येत आहे. प्रशासनाने एखादी कारवाई केली की काही दिवस परिस्थिती आटोक्यात येतात, मात्र पुन्हा तेच चित्र. सोलापूर शहरात गल्लीबोळात, चौकात, पानटपऱ्यावर विनालेबल पॉलिथिनच्या पिशव्यामध्ये दहा ते पंधरा रुपयेपर्यंत कच्चा मावा व सुक्का मावा उपलब्ध आहे. हिरवा गोवा, विमल, त्याचबरोबर डायरेक्टर अशा नावाने ओळखला जाणारा प्रतिबंधित गुटखा सोलापुरात येतात कुठून? एवढ्या मोठ्या प्रमाणावर साठा शहरात पोहोचतात तरी कशा प्रकारे? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही सगळी माहिती असूनही प्रशासन कारवाई का करत नाही? आज परिस्थिती अशी आहे की दहा ते पंधरा वर्षाचा मुलालाही जर आपण विचारला, ते सहज सांगतात की गुटखा कुठे मिळतात, मावा कुठल्या पानटपरीमध्ये उपलब्ध आहे. ही बाब केवळ कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, तर संपूर्ण पिढीच्या आरोग्याशी खेळणारा गंभीर गुन्हा आहे. कॅन्सर, तोंडाचे आजार, युवकांचे अकाली मृत्यू याला जबाबदार कोण? महाराष्ट्रात गुटखा, पान मसाला व सुगंधी तंबाखूवर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा या कायद्याअंतर्गत संपूर्ण बंदी असूनही या कायद्यानुसार उत्पादन, साठवण, वाहतूक, वितरण व विक्री हा गंभीर गुन्हा असून दोष सिद्ध झाल्यावर दहा वर्षापर्यंत सक्त मजुरी, पाच लाख रुपयापर्यंत दंड, गुन्हा अजामीनपात्र असे कठोर शिक्षेचे प्रावधान आहे. यासोबतच भारतीय न्यायसंहिता अंतर्गत सार्वजनिक आरोग्य धोक्यात घालणे, विषारी हानिकारक पदार्थ विक्री, संघटित गुन्हेगारी स्वरूप या कलमात गुन्हे नोंदवता येऊ शकतात. याच पार्श्वभूमीवर राज्यात आता मकोका, ज्यामध्ये मोका अंतर्गत कारवाई करण्याचा विचार होत असताना सोलापुरात मात्र या टोळींवर अद्यापही कठोर कारवाई का होत नाही, हा प्रश्न उपस्थित होत आहे. गुटखा व सुगंधी तंबाखूची तस्करी हे केवळ विक्री नव्हे, तर संघटित गुन्हेगारीचाच प्रकार आहे. प्रशासन यंत्रणा अस्तित्वात असताना जर प्रतिबंधित पदार्थ खुलेआम विकली जात असतील तर ही निष्क्रियता संशयास्पद ठरतात.
माहिती असूनही कारवाई होत नसेल तर हा कानाडोळा आहे की संगनमत, याची चौकशी झाली पाहिजे. सोलापूर शहराला गुटखा आणि माव्याच्या कचाट्यातून सोडवायचे असेल तर केवळ किरकोळ कारवाया नव्हे, तर पुरवठा साखळीचा तपास, तस्कर टोळ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हे, मालजप्ती, संपत्ती जप्ती, दोषी अधिकारीवर कारवाई अशी ठोस आणि निर्भीड भूमिका घ्यावी लागेल. अन्यथा कायदे फक्त कागदावर राहतील आणि युवकांचे आरोग्य, आयुष्य व भविष्य या गुटखा माफियांच्या हातीच जात राहील. प्रशासनाने आता निर्णय घ्यावा, अशी मागणी सोलापूरकरांची सध्या होत आहे. पुढील भागात सोलापूर शहरामध्ये गुटखा कुठून येतात, कोण आहे पुरवठादार, कोण आहे विक्री करणारे, यांचे नाव आणि पत्तेसहित Solapur Nama twenty four news channel खुलासे करणार आहे.